राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे shivani sonar. या मालिकेत शिवानीनं संजू नावाचं पात्र साकारलं होतं. गावातील एक सर्वसामान्य स्त्रीमध्ये असलेल्या संकटांना सामोरं जाण्याचं बळ कसं असतं याची कथा या मालिकेत पाहायला मिळाली. या मालिकेमुळे शिवानी सोनारला खऱ्या अर्थानं लोकप्रियता मिळाली. या मालिकेला संपून बराच वेळ झाला असला तरी चाहते अजूनही शिवानीवर प्रेम करतायत. शिवानी राजा राणीची ग जोडी मालिकेनंतर कोणत्याही नव्या प्रोजेक्टमध्ये झळकलेली नाहीये आणि अशातच ती तिच्या चाहत्यांसोबत सोशल मीडियावरून संपर्कात राहत असते. सोशल मीडियावरही शिवानीचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. अशातच शिवानीनं शेअर केलेल्या एका फोटोशूटच्या फोटोंनी सोशल मीडियावर हवा केली आहे. बाकी सब मोह माया है असं म्हणत शिवानीनं निळ्या रंगाच्या साडीतील काही फोटोज शेअर केलेत. यात शिवानीचा मराठमोळा लूक अधिक भावतोय. तिच्या या फोटोशूटवर चाहत्यांनी कमेंट आणि लाईक्सचा वर्षाव केलाय. तर एका चाहत्याने कमेंट करत लिहिलंय, पहिला फोटो पाहून संजूची आठवण आली. कमेंटवरून चाहते शिवानीला मिस करताना दिसतायत. आता शिवानी कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून झळकणार याकडे साऱ्यांच्या नजरा वळून राहिल्यात. तर तुम्हाला शिवानीचा हा साधा भोळा मराठमोळा लूक आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.